नमस्कार, रातवामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण रत्नागिरीमधल्या एका तरुणाला आलेला सत्य अनुभव घेऊन आलोय. समीर रत्नागिरीतील मेरवी या गावात राहत असे. त्याचं गाव तसं निसर्ग संपन्न होतं. त्याच्या गावाला सुंदर असा खाडीचा किनारा लागला होता. कोकणातलं निसर्गसंपन्न गाव हे सोडून मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरात जाणं समीरला कधीच पटत नव्हतं. त्यामुळे त्याने रत्नागिरीतील एका कंपनीमध्ये जॉब स्वीकारला होता. कंपनीमध्ये शिफ्ट ड्युटी असायची. कधी नाईट शिफ्ट, कधी सेकंड शिफ्ट. समीर या सगळ्यांमध्ये आता रुळून गेला होता. एव्हाना त्याला काम करता करता वर्ष झालं होतं. वर्षभरात अनेक चांगले अनुभव त्याला आले होते, परंतु आत्तापर्यंत एकाही वाईट अनुभवाची त्याची गाठ पडली नव्हती. परंतु या पावसाळ्यामध्ये समीरला एक वाईट अनुभव आला आणि त्याच्या आयुष्यामध्ये खूप काळासाठी चटके देऊन गेला. चला तर मग ऐकूया समीरचा अनुभव. आज सोमवार होता. समीरची सेकंड शिफ्ट. आपली शिफ्ट आटपून समीर एव्हाना घरी जायला निघाला होता. परंतु आज जरा काम जास्त असल्याने त्याला रत्नागिरीतच 11:30 झाले होते. एव्हाना समीरने भाट्याचा पूल क्रॉस केला होता. पुढे गेल्यावर श्रावण महिन्यातला पावसाचा लपंडाव सुरूच होता. कधी मध्येच पाऊस येई तर मध्येच पाऊस हवेत विरून जाई. समीरने रेनकोट घातला नव्हता. भाट्याच्या पुलाच्या पुढे एक पावसाची जोरदार सर आली आणि समीर शहारून गेला. त्याने आपली गाडी साईडला पार्क केली व रेनकोट घालायला सुरुवात केली. समीरने आपले हेडफोन्स चाचपून पाहिले, परंतु त्याच्या हेडफोन्सची चार्जिंग कमी होती. त्यामुळे समीरने ते बॅगमध्ये ठेवून दिले. रेनकोट घातला व समीर पुन्हा एकदा पुढच्या प्रवासाला जायला निघाला. तो रस्ता तसा समीरच्या चांगलाच ओळखीचा होता. अनेक वर्ष समीरने त्या रस्त्याने ये जा केली होती. त्यामुळे त्याच्या मनात कसलीही भीती नव्हती. तो निर्धास्तपणे संतपणे आपली गाडी हाकत होता. रिमझिम पडणाऱ्या पावसाचा आनंद घेत समीर मार्गक्रमण करत होता. काही अंतर गेल्यावर त्याने पावस ओलांडले आणि तो आपल्या गावाच्या वाटेला लागला. त्याच्या गावाच्या वाटेतच एक सातविनाचं डेरेदार झाड होतं. दिवसा ते झाड अतिशय मनमोहक वाटायचं. अनेक प्रवासी वाटसरू त्या झाडाचा आश्रय घ्यायचे. पण रात्रीच्या अंधारात ते झाड काळजाचा ठोका चुकवायचं. समीरचं ते झाड अत्यंत आवडतं होतं. समीर कधी कधी त्या झाडाखाली थांबून एखादी सिगरेट ओढायचा आणि मगच आपल्या घराकडे जायचा. आज मात्र समीरने ते कटाक्षाने टाळलं होतं. का कुणास ठाऊक, ते झाड जवळ आल्यावर समीरच्या काळजात जरासं धस झालं होतं. झाड ओलांडताच काही अंतरावर समीरची दुचाकी बंद पडली.
समीरने अनेक किक मारण्याचा प्रयत्न केला, परंतु व्यर्थ. त्याची गाडी काही सुरू व्हायचं नावच घेत नव्हती. शेवटी शेवटचा प्रयत्न म्हणून त्याने एक किक मारली आणि त्याची गाडी सुरू झाली. समीरने आपली गाडी जोरदार रेस केली आणि तो वेगाने आपल्या घराकडे जाऊ लागला. थोडं अंतर गेल्यावर समीरने पुन्हा एकदा आपल्या गाडीचा वेग मंद केला आणि इतक्यातच समीरच्या कानाशी एक जोरात किंकाळी आली. ती किंकाळी एका बाईची होती. समीरच्या काळजाचा ठोका चुकला. त्याचे प्राण अगदी कंठाशी आले. समीरने कसंबसं आपली गाडी थांबवली, रस्त्याच्या किनारी लावली. मागे वळून बघायची देखील समीरची हिंमत होत नव्हती. समीर तसा धीट होता, परंतु आता मात्र त्याची भीतीने गाळण उडाली होती. समीर थंड पडला होता. इतक्यात त्याने उरली सुरलेली हिंमत एकवटली, गाडीला किक मारली व तो पुन्हा एकदा सरसरत आपल्या घराकडे जाऊ लागला. आता मात्र ती किंकाळी अतिशय जोराने समीरचा पाठलाग करत होती. समीरने हळूच आरशामध्ये बघितलं आणि ते दृश्य बघून समीर पुन्हा एकदा घामाने ओला चिंब झाला. गाडीच्या मागे पांढरी साडी नेसलेली एक बाई जोरात ओरडत किंकाळत त्याचाच पाठलाग करत होती. आता मात्र समीरचा धीर सुटला. तो देखील जोरात ओरडत किंकाळत गाडी दामटू लागला. ती भयानक विद्रूप बाई आता मात्र समीरचा पाठलाग करत होती. कधी रस्त्यावर तर कधी हवेत तरंगत. ते दृश्य अतिशय विदारक होतं. समीरला दरदरून घाम फुटलाच होता, पण आता त्याला काय करावं काहीच सुचत नव्हतं. मात्र या परिस्थितीत देखील समीरने आपल्या गाडीचा वेग तसाच ठेवला होता. अतिशय जोरात दामटवत समीर वेगाने आपल्या घराकडे निघाला होता. त्या बाईच्या चित्रविचित्र हालचाली, चित्रविचित्र आवाज समीरला वेडावून टाकत होते. समीर आता बधीर झाला होता, परंतु त्याचे हात ते मात्र गाडीवर अजून तसेच होते. कसं बसं समीर आपल्या गावाशी येऊन पोचला. आपल्या वाडीत पोचताच समीरने जोरदार किंकाळ्या आणि आडोरा द्यायला सुरुवात केली. आजूबाजूची लोक गोळा झाली. समीरला आता हायसं वाटलं होतं. ते गोळा झाले. समीरला झालेली परिस्थिती त्यांनी जवळपास ओळखलीच होती. त्या झाडाखाली समीरला झपाटा झाला असावा असा कयास त्या सगळ्यांनी बांधला होता. सगळ्यांनी जाऊन समीरच्या आईला उठवले. समीर आता मात्र तापाने फणफणला होता. तो कसाबसा घरात जाऊन कोचावर पडला. समीर आता मात्र काही बाही बरळत होता. अतिशय घाबरलेल्या भेदरलेल्या अवस्थेत तो कोचावर अक्षरशः थरथरत होता.
शेजारच्या लोकांनी त्याच्या आईला धीर दिला. समीरची आई देखील आता रडवेल्या अवस्थेत समीरच्या डोक्यावरून हात फिरवत होती. समीरच्या परिस्थितीत मात्र तिळमात्र फरक नव्हता. तो तापाने फणफणलेल्या अवस्थेत तसाच कोचावर रेलून होता. एवढ्यात आईने कसला तरी अंगारा समीरच्या माथ्यावर लावला. आसपासची लोक आणि आईला बघून समीरला आता थोडंसं अवसान आलं होतं. तो तसाच कोचावर पडून होता, परंतु त्याच्या अंगातला ताप तो मात्र वाढत जात होता. आईची काळजी देखील वाढत होती. ती रात्र कशी बशी त्या लोकांनी काढली. सकाळ उजाडताच समीरच्या आईने एक उतारा तयार केला. समीरच्या अंगावरून काढून तो उतारा तिने त्या सातविनाच्या झाडाखाली नेऊन ठेवला. समीरच्या गाठीशी आलेला अनुभव अतिशय भीतीदायक होता. या धक्क्यातून सावरायला समीरला जवळपास एक आठवडा लागला होता. एक आठवड्यानंतर मात्र समीरचं जीवन पूर्ववत झालं होतं. परंतु त्या सातविनाच्या झाडाशी आल्यावर समीरच्या काळजाचा ठोका आज देखील चुकत होता. समीरने आपल्या गळ्यात ताईत बांधला होता. यानंतर तो नेहमी हेडफोनवर हनुमान चालिसा लावतच प्रवास करायचा. रात्रीचा प्रवास समीरच्या अंगावर काटा आणणारा ठरला होता. धन्यवाद मित्रांनो. हा सत्य अनुभव असला तरी यातील लोकांची नावं गुप्त ठेवण्यात आली आहेत. मित्रांनो, जर तुमच्याकडे देखील असे सत्य अनुभव असतील किंवा भूतांच्या कथा असतील तर मला raatvacreation@gmail.com या जीमेलवर मेल करू शकता. मी तुमची कथा तुमच्या नावासकट पोस्ट करेन. धन्यवाद मित्रांनो. ही कथा किंवा हा अनुभव आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.